अभिरुचिपूरक उपक्रम कागदाला घड्या घालून मास्क तयार करणे. मुलांना कागदाला घड्या घालून कागदी मास्क प्रात्यक्षिक दाखवले. मुलांनी मोठ्यांच्या मदतीने कापडी व कागदी मास्क तयार केला. छान सुंदर वापरता येण्याजोगा मास्क मुलांनी अगदी सहज तयार केला आहे. कापडी मास्क वापरणे का आवश्यक आहे? कापडी मास्क घातल्याने विषाणूंचा संसर्ग रोखता येतो. मास्कमुळे शिंकताना किंवा खोकताना नाकातून किंवा तोंडातून उडणाऱ्या शिंतोड्यामुळे विषाणूंचा संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. धुलीकणापासून संरक्षण मिळवण्यासाठी देखील मास्कचा वापर करता येतो. असा स्वच्छ करा कापडी मास्क. मास्क दररोज गरम पाणी आणि साबणाने स्वच्छ धुणे आवश्यक आहे. कापडी मास्क न धुता वापरू नये. अभिरुचिपूरक उपक्रमामध्ये कागदाला घड्या घालून मास्क तयार करणे हा उपक्रम आपण पाहिला. कापडी मास्कचा, दर्जेदार मास्कचा वापर करावा, कागदी मास्क वापरू नये.